असं म्हणतात, प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलही गळे. कमालीची आर्थिक विषमता, दुर्गम भाग, हलाखीची परिस्थिती, परंतु सोबतच जिंकण्याची उमेद, अफाट कल्पनाशक्ती आणि सोबतच शिक्षण संस्थेची खंबीर साथ, यातूनच निर्माण होतात आदर्श बिचुकलेसारखे विद्यार्थी. अठरा विश्वे दारिद्र्यावर मात करून रोबोटिक्ससारख्या ॲडव्हान्स क्षेत्रात चमकला फलटण एज्युकेशन सोसायटीचा विद्यार्थी. केंद्रीय शिक्षण मंत्री माननीय धर्मेंद्र प्रधान यांच्याकडून गौरव झालेल्या आदर्श बिचुकलेचा फलटण एज्युकेशन सोसायटीचे माननीय प्रशासन अधिकारी श्री अरविंद निकम सर व the Guru Drona science academy फलटणचे director माननीय श्री अविनाश नरुटे सर व इतरही मान्यवरांच्या उपस्थितीत आदर्श बिचुकले याच्या भव्य सन्मान सोहळ्यास प्रस्थान होत आहे.
आपल्यासाठी थांबल्यात का?
हो हो निघाले का? हो, चालेल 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 चालेल.
विद्यालय दानोली आढावा घेण्यासाठी आपल्या समोर या ठिकाणी.
जे अपग्रेड व्हर्जन आहे त्याचं नाव होतं सीड सोईंग रोबोट. त्याचं अपग्रेड व्हर्जन म्हणून आम्ही नाव ॲग्रीबॉट ठेवलं. इथे सीड टाकलं की तो आपोआप खाली सीड सोडतो आणि तो जो टँक आहे त्या टँकमध्ये आपण वॉटर किंवा फूड घेतो. फॅन आहे, हा, तो फॅन माती त्या सीडवर टाकतो आणि सीड झाकून.
मध्ये रोबोटिक्स चॅम्पियनशिपला गेलो होतो तेव्हा.
गुड मॉर्निंग सर, माझे नाव स्नेहल निलेश कदम आहे. रोबोटचे नाव आहे रोबोटिक आर्म्स, जो की आपण मंगळयान गेलतं तेव्हा आम्ही त्याचं इन्स्पिरेशन घेऊनच हा रोबोट बनवलेला आहे.
नाव आदर्श संदीप बिचुकले आहे. मी इयत्ता आठवीत आहे आत्ता. माझ्या बॉटचं नाव आहे ॲग्रीबॉट. हा बॉट मी दोन हजार तेवीसमध्ये बनवला होता. फक्त याचं व्हर्जन थोडंसं छोटं होतं. हा बॉट मी दोन हजार तेवीसमध्ये जी ट्वेंटीला घेऊन गेलो होतो. तिथे वीस देशांचे प्रदर्शन होते. दुसरे वीस देश आले होते तिथे बाकीचे जे प्रोजेक्ट आहेत ते पाहायला. तर तिथे मी घेऊन गेलो होतो. तिथे हे मान्य श्री धर्मेंद्र प्रधानजी आपल्या केंद्रीय मंत्री आले होते हे सगळं प्रोजेक्ट बघायला. ते त्या प्रोजेक्टचं नाव होतं सीड सोईंग रोबोट. त्याचं हे फक्त थोडं मोठं व्हर्जन आहे. यात आपण इथून इथे सीड टाकू शकतो. या सीड टाकल्यानंतर इथून सीड खाली पडतात. खाली पडल्यानंतर ते सीड मातीने झाकून जाण्यासाठी खाली एक फॅन आहे, तो फॅन फिरतो आणि माती सगळी सीडवर टाकतो. त्याच्यानंतर इथं अजून एक टँक आहे, तो वॉटर टँक आणि फर्टिलायझरसाठी वापरला जाणारा टँक आहे. त्या टँकमधून इथून फर्टिलायझर किंवा वॉटर जे आपण टाकलेले आहे ते बाहेर येतं. त्याचे वर्किंग काय असं, हा असा फर्टिलायझर स्प्रे करतो. इथून सीड खाली जाते आणि अशा प्रकारे हा काम करतो.
त्याच्या खाली एक फॅन बसवलाय असं. हा फॅन माती उचलतो आणि तो जिथे सीड पडली त्याच्यावर टाकतो.
नमस्कार सगळ्यांना. तुम्हाला सर्वांना तर ऑलरेडी माहितीच आहे, मी ऑलरेडी तुम्हाला सगळ्यांना सांगितलेलं होतं की आज आपण दालवडी विद्यालयामध्ये, दालवडीच्या शाळेमध्ये कशासाठी आलेलो आहोत. कारण आदरणीय प्रशासन अधिकारी निकम सर यांच्या विशेष लक्ष घातल्यामुळं रोबोटिक्स इंडिया या कंपनीनं जी काही आपल्याला रोबोटिक्सची फ्रँचाईज दिलेली आहे आणि त्यांच्या कोलॅबरेशनमधून आपण जे काही इथं करतोय त्या कोलॅबरेशनमुळे आपल्या या दालवडी विद्यालयाचा आदर्श संदीप बिचुकले हा विद्यार्थी, त्यानं एक ॲग्रीबॉट नावाचा प्रोडक्ट बनवलेला आहे, रोबोट बनवलेला आहे आणि तो रोबोट पाठीमागच्या महिन्यामध्ये आपल्या देशाचे केंद्रीय शिक्षण मंत्री अ,
धर्मेंद्र प्रधान.
धर्मेंद्र प्रधानजी यांच्यापाशी जाऊन त्यानं तो रोबोट प्रेझेंट केला आणि एक विशेष त्याच्याकडे त्यांनी लक्ष दिलं, कारण त्याचा रोबोट अतिशय नावाजलेला आणि सगळ्यात उपयुक्त असा तो रोबोट आहे. त्यामुळं भविष्यामध्ये ज्यावेळेस इंडिया डेव्हलपिंग मधून डेव्हलप कंट्री बनणार आहे त्यावेळेस अशा प्रोडक्टची, अशा रोबोटची खरंच खूप आपल्याला गरज आहे, ते त्यांच्या लक्षात आलेलं आहे आणि म्हणूनच त्यांनी विशेष त्याचं कौतुक त्या माध्यमातून केलेलं होतं. आज तोच ॲग्रीबॉटचा रोबोट आदर्शनं आपल्या सर्वांना दाखवलेला आहे. नक्की तो काय आहे त्याचं गांभीर्य समजून घेणं खरंच खूप गरजेचं आहे. त्याचे वडील संदीप बिचुकलेही आज आपल्या बरोबर या ठिकाणी आहेत. अतिशय गरीब परिस्थिती, हालाकीची परिस्थिती आणि या गरीब परिस्थितीतून सुद्धा संदीप बिचुकले यांनी आदर्शला जो सपोर्ट दिला त्या सपोर्टमुळं आणि आपले जे रोबोटिक्स इंडियाचे आपल्या शाळेमध्ये जे काम करतात ते कोच आकाश साळुंके यांच्या माध्यमातून आपल्या आदर्शला जे काही शिक्षण या ठिकाणी मिळतंय ते भारत देशातच नाही तर जगात नावाजण्याजोगं शिक्षण आहे. त्यामुळे आदर्श, तुला मनापासून खूप खूप शुभेच्छा. आदर्श, काय सांगशील नक्की हा ॲग्रीबॉट बनवण्यामागे तुला सगळ्यात जास्त इन्स्पिरेशन कोणाचं मिळालं?
म्हणजे माझे पप्पा ट्रॅक्टर चालवतात, शेतीत काम करतात.
बर.
तर अं, शेतकऱ्यांची सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे पीक असते.
बरोबर.
तर अ, पीक अ, जेव्हा आपण नीट लावतो, पीक अ, जेव्हा उगवू नीट लावतो, ते त्याची महत्वाची प्रोसेस असते.
बर. हा.
जर का आपण नीट नाही लावले तर आपल्याला अ, म्हणजे त्याच्यापासून जे अ, म्हणजे मिळणार आहे ते अ, उत्पादन कमी मिळते.
बर. खरंय.
त्यासाठी अ, हा प्रोजेक्ट बनवला होता मी की अ, कमी म्हणजे हा इलेक्ट्रिसिटी चालतो, त्यामुळे प्रदूषण पण होत नाही ना.
बर. बर.
जसं ट्रॅक्टरने होतं म्हणजे इंधन असल्यामुळे, तसं यांना प्रदूषण पण होत नाही ना.
बर.
तसंच शेतकऱ्याचा वेळही वाचतो.
बरोबर.
आणि फ्युचरमध्ये आपण याची एक वेबसाईट पण बनवू शकतो. त्याच्यामध्ये त्याला मॅप फक्त दाखवायचा की एवढे एवढे रान आहे, त्याला आपण ते हायलाइट करून दिलं की तो आपोआप जेवढं रान आहे तेवढ्या रानामध्ये सीड सोय करणार.
हम्म. ग्रेट. बर, म्हणजे ए आयच्या माध्यमातून.
हम्म.
हा, बर. म्हणजे याचा अर्थ ॲग्रीबॉट हा फक्त सीड पोरिंग करणं किंवा फर्टिलायझिंग करणं याच्याशी लिमिटेड न राहता पुढे त्याचा ऍडव्हान्स ऍप्लिकेशन पण बनवू शकतो.
हा.
बर. हे इन्स्पिरेशन वडिलांकडून घेण्यामागं कारण काय? म्हणजे हालाकीची परिस्थिती का त्यांनी दिलेले वेगळे विचार?
हालाकाची परिस्थिती पण आणि विचार पण. म्हणजे ते ट्रॅक्टर चालवताना, तर ट्रॅक्टर चालवण्याने म्हणजे जे शरीर आहे ते खूप अं, म्हणजे असं हे होतं, शरीर नीट राहत नाही ना, सांधे दुखतात, हे होतात.
बरोबर. बर.
तर ते वाचवण्यासाठी आपण म्हणजे बिना ह्युमन ह्युमनची गरज नसणारा प्रोजेक्ट बनवला की तो स्वतः ऑटोमॅटिकली जे काही काम आहे ते स्वतः करणार.
बर. बर.
त्याच्यामुळे अं, म्हणजे अं, माणसाचा वेळ होतो, जो म्हणजे ड्रायव्हिंग लागत नाही त्याला, त्याचा तो आपोआप चालणार सेन्सर लावल्यामुळे.
बरोबर. बर.
त्यामुळे
मग आता तुझं नेक्स्ट टार्गेट काय आहे ह्या प्रोजेक्टला घेऊन आणि तुझ्या लाईफ मधलं पुढचं टार्गेट काय?
पुढचं टार्गेट याचं अजून एक मोठं व्हर्जन बनवायचं की ते ऑटोमॅटिकली सरळ करणार.
बर.
म्हणजे आता हा तेवढाही नाही, आता फक्त हा सरळ चालतो.
हा.
पण जर आपण याच्या पुढचे जे व्हर्जन बनवणार आहे तो आपण डिटेक्ट करणार की आपण आता कुठे आहे, आपल्याला कुठे टर्न घ्यायचा आहे, कुठे किती सीड टाकायची, किती बॅटरी आपली जाणार आहे आणि सोलर वर वर्क होणार हा.
बर. हम्म. बर. तू आता हा प्रोजेक्ट घेऊन दिल्लीला गेला होता आणि आपले भारत देशाचे जे केंद्रीय शिक्षण मंत्री आहेत धर्मेंद्रजी प्रधान यांना तू तो रिप्रेझेंट केला.
हम्म.
त्यावेळेसचा तुझा अनुभव काय होता? तिथला त्यांच्याबरोबरचा तुझा डायलॉग काय झाला, जरा त्याच्याबद्दल सांग.
म्हणजे त्यांच्याकडे वेळ खूप कमी होता आणि अं, म्हणजे प्रोजेक्ट जास्त होते.
बर.
आमच्याकडून थोडंसं लेट झालं होतं जायला, त्यामुळे सर्वांना संधी उपलब्ध नव्हतीच.
बर.
म्हणजे मॅमने म्हणजे आमच्या सरांनी पूर्ण प्रयत्न केला की सर्वांचा दाखवायचा, पण तेवढं होऊ शकलं नाही.
बर. बर.
आणि असं दाखवत म्हणजे मॅडम सिक्वेन्सने घेत होत्या, तेवढं ते स्वतः म्हणाले की हा प्रोजेक्ट मला पाहायचा आहे, हा दाखव.
बर. म्हणजे तुझा प्रोजेक्ट बघायचा आहे ते स्वतः बोलले.
हा हा त्यानंतर त्यांनी पुढे बोलवून घेतलं.
ग्रेट, ग्रेट.
बोलवून घेतल्यानंतर प्रोजेक्टचं नाव ही सगळी माहिती सांगितली मी त्यांना.
हा.
त्यानंतर त्यांना माझं नाव विचारलं, इयत्ता विचारली, अं, परत तू कुठे राहतोस हे विचारलं.
Great, great, great. आणि त्यांचे तुला शबासकीची थाप कशी मिळाली नक्की?
म्हणजे अं, माझं हिंदीतून होतं प्रेझेंटेशन, त्यामुळे त्यांना माहित होतं की हा मुलगा म्हणजे इंग्लिशमधून नाही करत, म्हटलं हा कोणतं म्हणजे असं गावाकडून असणार आहे.
बरोबर. बर. बर.
त्यामुळे ते त्यांनी अं, गेल्यानंतर प्रेझेंटेशन ऐकून घेतलं सगळं आणि थाप टाकलं.
ग्रेट, ग्रेट. खूप छान. तुला ह्या प्रोजेक्ट बनवण्यामागं जे कोच लाभलेले आहेत आकाश साळुंखे, तर आकाश सरांबद्दल काय सांगशील?
आकाश सर, अं, आकाश सर सोडून आमचे दोन सर आहेत, अनिकेत सर आणि खैरनार सर.
बर.
तर दोन हजार तेवीस मध्ये जेव्हा हा दुसरे सर आहेत, आता नाही ते, त्यांची बदली झाली.
खैरनार दुसरे आहेत, आता नाहीये. बर. बर.
अं, सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा आम्ही हा प्रोजेक्ट म्हणजे छोटं व्हर्जन बनवलं होतं तेव्हा ते होते माझ्याबरोबर.
हम्म.
त्यांनी हा बनव म्हणजे छोटे व्हर्जन बनवण्यात मदत केली होती.
बर.
ते झाल्यानंतर त्यांची बदली झाल्यानंतर हे सर आले. मग ह्या सरांकडून हा अपग्रेड करून घेतला आम्ही की ह्याच्यात आपण अजून काय काय टाकू शकतो, त्याला किती काय काय सामान लागेल, हे सरांनी सगळं उपलब्ध करून दिलं.
बर.
आणि मग त्याच्यात फर्टिलायझर स्प्रेअर आणि सिस्टीम थोडी अपडेट केली.
बर.
ह्या प्रोजेक्टला घेऊन पुढचं टार्गेट नॅशनल, इंटरनॅशनल हे दोन तर तुझे आहेतच, पण रिअल लाईफमध्ये याचा शेतकऱ्यांनी वापर करावा यासाठी तू आपल्या शेतकऱ्यांना काय सांगशील?
अ, त्याचं महत्त्व पटवून देईन की हा प्रोजेक्ट ह्या प्रोजेक्टमुळे आपला की कोण किती किती म्हणजे टाइम वाचू शकतो.
बरोबर.
म्हणजे ऑटोमॅटिकली चालणार, त्यामुळे याच्याकडे लक्ष द्यायची काही गरज नाही ना.
बर.
त्याच्या जागी आपण दुसरं काम करू शकतो.
हं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यामुळे आपल्या शरीराला जास्त करून हानी होत नाही ना. तसेच आपलं जे पीक आहे तर प्रदूषण होत नाही ना. ही माहिती पटवून देणार मी त्यांना.
बर. मी आकाश जे आपल्या आदर्शचे कोच आहेत, मी आकाश सरांना विचारू इच्छितो की जसं आदर्श ला तुम्ही शिकवलं तसं इतरही विद्यार्थ्यांना शंभर टक्के तुम्ही शिकवलं असणार आहे. मग या सगळ्यांना तुम्ही शिकवले असताना आदर्शच रिफ्लेक्ट होतोय, टॉपला जातोय, या मागं काय कारण असेल?
अ, आम्ही एक मेन थिंग अशी ऑब्झर्व केली की आपल्या ग्रामीण भागातली मुलं जे असतात त्यांचं कम्युनिकेशन आणि प्रेझेंटेशन स्किल्समध्ये थोडं हे करतात, अ, थोडं लॅग पडतात.
बर. लॅग पडतात. बर.
तर मग पण आम्ही याला असं हायलाईट केलं की हा कुठेही गेला, कोणाच्याही समोर जर हा बोलत असेल तर हा कॉन्फिडंटली आणि त्याचं कम्युनिकेशन स्किल, प्रेझेंटेशन स्किल्स एकदम व्यवस्थित आहे.
बरोबर
तर अ, याला समोर काहीही क्वेश्चन विचारला तर तो आन्सर द्यायची कॅपेबिलिटी याची आहे.
आहे. लँग्वेज मॅटर करत नाही त्याला.
लँग्वेज मॅटर करत नाही.
ग्रेट ग्रेट. खूप छान आदर्श. खरं तर हीच खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि एवढ्या कमी वयात तो आज दिल्लीमध्ये जाऊन आपले केंद्रीय शिक्षण मंत्र्यांच्या समोर स्वतःला रिप्रेझेंट करतोय, हीच actually itself a very big achievement. त्यामुळे आदर्श, तुझं मनापासून खूप कौतुक आणि आनंद तर आहेच. आकाश सर, नक्की अजून आदर्शला घेऊन तुमचं पुढचं टार्गेट काय आहे?
आता आम्ही मोस्टली कॉम्पिटिशन्समध्येच भाग घेतो, सहभाग घेतो. तर आमचं या वर्षीचा रोबोटिक्स नॅशनल कॉम्पिटिशन होते दिल्लीला, तर याच्यासाठी सुद्धा हा आमच्यासोबत असेलच.
बर. बर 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 बर.
तर त्या कॉम्पिटिशनमध्ये आमचं अ, असं टार्गेट आहे की या शाळेमधून पहिला दुसरा क्रमांक देशामध्ये यावा या शाळेचा, असं आमचं नेक्स्ट टार्गेट आहे.
अरे वा वा, ग्रेट ग्रेट.
आणि जर देशामध्ये आला तर नेक्स्ट कॉम्पिटिशन आमचं रोबोटिक्स इंटरनॅशनल असतं, जे इस्टोनिया युरोपला हो होस्ट होतं.
नक्कीच. बर बर बर.
तर त्याच्यासाठी सुद्धा आमचं लक्ष आहे पुढे.
ग्रेट. म्हणजे आदर्शला घेऊन तुमची नेक्स्ट टार्गेट आहे इंडियात टॉप येणं प्लस जगामध्ये पण जाऊन टॉप येणं.
येस.
ग्रेट, खूप शुभेच्छा. खरं तर ही मला सांगायला आवडेल की हे आपल्या सगळ्यांसाठी अभिमानाची गोष्ट का आहे, कारण फलटण एज्युकेशन सोसायटी, आदरणीय श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर त्याचे अध्यक्ष, आदरणीय श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर म्हणजेच आपले बाबा हे या संस्थेचे सेक्रेटरी साहेब आहेत. यांच्या माध्यमातून आदरणीय निकम सर जे प्रशासन अधिकारी म्हणून काम बघतायत, त्यांनी विशेषतः ग्रामीण भागातल्या दालवडीसारख्या एवढ्या छोट्या गावामध्ये जिथे अत्याधुनिक सुविधा काहीच नाहीये, नेटवर्क साधं या गावामध्ये आज अवेलेबल नाहीये. या गावामधला आपला आदर्श बिचुकले नावाचा विद्यार्थी, ज्याचे वडील जे माझ्या आज शेजारी बसलेत, अतिशय ग्रामीण भागातले, ते स्वतः शेती चालव शेती करतात, ट्रॅक्टर चालवतात, त्यांचा मुलगा या शाळेमध्ये शिकतोय. अभिमानानं सांगावं असं वाटतं की फलटण एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून आदर्शला एवढं क्वालिटीचं एज्युकेशन मिळतंय. रोबोटिक्स इंडिया आणि ग्लोबल इंडियाच्या माध्यमातून त्याला कोलॅबरेशनमध्ये रोबोटिक्सचं शिक्षण मिळतंय आणि म्हणूनच तो आज भारत देशामध्ये किंबहुना जगामध्ये स्वतःचं स्थान भविष्यामध्ये तयार करू इच्छितोय. ही तुम्हा आम्हासाठी अतिशय गर्वाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. मी आपले जे आदर्श पालक आहेत, वडील आहेत, संदीप बिचुकले, आपल्याला विचारतो की आज आदर्श स्वतःचं नाव महाराष्ट्रात रोशन तर केलंच, पण आज देशामध्ये त्यानं स्वतःचं नाव रोशन केलंय. तुम्हाला पालक म्हणून त्याचा काय अभिमान वाटतोय?
खरं तर अ, पालक म्हणून खूपच अ, अभिमान आहे. आणि सगळ्यात मोठी शेतकऱ्यांची अडचण जे अ, मी वस वीस वर्ष झाला हा ट्रॅक्टर व्यवसाय करतोय, तर स्वतःपासून ते करावं लागतं, म्हणजे मणक्याचा त्रास वगैरे.
बर.
जर हे सत्यात उतरलं, हे जर वापरता आलं तर खरंच खूप मोठी गोष्ट होईल.
बर.
कारण ट्रॅक्टरमध्ये बसून म्हणजे आपण बसून त्याला स- सगळं अ, करावं लागतं, त्यावेळी शरीराचे खूप हाल होतात.
खरंय ना.
ज्यावेळी हे स्वतंत्र काम करेल, ह्याचं मोठं मॉडेल तयार होईल आणि स्वतः चालेल, त्यावेळी खऱ्या अर्थानं या शोधाचा शेवट होईल असं मला वाटतं.
तुम्हाला आदर्श बद्दल जे काय वाटतं ते तर तुम्ही आता सांगितलंच, शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल हेही सांगितलं, पण आपल्या फलटण एज्युकेशन सोसायटीमुळे आदर्शला ही संधी मिळाली.
हा, बरोबर.
मग तुम्हाला या फलटण एज्युकेशन सोसायटी, स्पेशली ही शाळा, यांच्याबद्दल काय तुमच्या भावना आहे?
खरं तर अ, ह्या शाळेत अ, इयत्ता पाचवीच्या दरम्यान आला तो आणि त्याच वेळी ही रूम चालू झाली. म्हणजे खरं सुरुवात काय एक एक किट होतं त्यावेळी शाळेत.
बरोबर. बर.
त्यानंतर जे पुढं अ, होत होत गेलं त्याचं पण अ, पुढं चालत गेलं सगळं. तर त्यामुळे अ, खरंच ही जी संधी मिळाली ही कोणालाही नाही.
बर. बरोबर.
अजून अ, वेगवेगळ्या शाळा घेतल्या तर तिथं अजून हे उपलब्ध नाही. हे काही आहे हे पण लोकांना माहीत नाही.
बरोबर.
जे आता काय शिक्षण चालू आहे काय नाही. आता काल परवा आमच्या गावामध्ये त्याचे बॅनर लागले होते, तर खूप लोकांचे अ, फोन येऊ लागले की नक्की काय केलंय त्यांनी.
बर बर. बर बर.
मग साध्या भाषेत सांगू शकत नाही आपण त्यांना, म्हणजे का- त्या भाषेत सांगू शकत नाही.
बरोबर.
साध्या भाषेत अ, मी सांगतो की पेरणी यंत्राचा शोध लावला, एवढाच महत्वाचा मुद्दा.
ग्रेट ग्रेट, खूप छान.
म्हणजे हे हे शाळेमुळे शक्य झालं.
बरोबर.
या शाळेचं अ, खूप खूप आभार.
बरोबर, thank you. आणि एक शेवटचा प्रश्न की तुम्हाला वडील म्हणून आदर्शकडून भविष्यात त्यानं काय बनावं अशी अपेक्षा, त्याच्या करिअरमध्ये त्यानं काय केलं पाहिजे किंवा काय त्यानं बनलं पाहिजे फ्युचरमध्ये?
इंजिनियर इंजिनिअरिंग तर करू शकतो. रोबोटिकच्या माध्यमातून माध्यमातून जे होईल, ज्याला माझं असं काही ठरलं नाही की त्याने हे बनावं ते बनावं, ज्याला जे शिकता येईल तसं शिकावं.
बर.
घरूनच एकतर लावलं जात नाही त्याला की तू हे बनून ये किंवा तू हा बनला पाहिजे, असं काही प्रेशर नसतं.
बरोबर.
त्याला ज्यात रस आहे त्यात जो पुढं जाईल.
ग्रेट ग्रेट, खूप छान.
मला तुम्हाला सगळ्यांना सांगायला खूप आनंद होतोय की दालवडी सारख्या एवढ्या ग्रामीण भागातले हे शेतकरी आज आदरणीय महाराज साहेब असतील, बाबा असतील आणि आपली फलटण एज्युकेशन सोसायटी, आपल्या फलटण एज्युकेशन सोसायटीला ग्लोबल इंडिया, रोबोटिक्स इंडियानं जे सपोर्ट केलं आणि त्याच्या माध्यमातून आज आदर्श सारखा विद्यार्थी घडला, तो उद्याच्याला जाऊन पुढे रोबोटिक्स इंजिनियर बनेल, एव्हिएशन एअरक्राफ्ट इंजिनियर बनेल किंवा मेकॅट्रॉनिक्स इंजिनिअरिंग करेल. त्याला जी ब्रांच आवडते त्याच्यात जाऊन तो करिअर करेल. पण खात्रीनं सांगतो, आदर्श शाळेचं नाव, फलटणचं नाव भारतात रोशन केल्याशिवाय राहणार नाही. ही ग्वाही मी शंभर टक्के आपल्या सर्वांना या ठिकाणी देतोय. आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी आदर्शला खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. Thank you, thank you so much, thank you.